नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी पती पत्नी डोमेस्टिक व्हायलन्ससाठी पत्नी मेहरबान कोर्टाकडे अर्ज दाखल करत असते, त्यावेळी डोमेस्टिक व्हायलन्स कुणी केला त्या संदर्भात त्या महिलेनं विप यांना पार्टी केलेलं असतं. ह्यामध्ये पती, पतीचे नातेवाईक इत्यादी ह्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पार्टी येत असते किंवा पती नुसता असेल किंवा त्या महिलेला घरगुती हिंसाचार कुणी केला ह्या पार्ट्या त्यामध्ये येत असतात. अशावेळी जर डोमेस्टिक व्हायलन्सची केस मेहरबान कोर्टामध्ये चालू आहे, म्हणजे घरगुती हिंसाचाराची केस मेहरबान कोर्टामध्ये चालू असताना पत्नीला कोणते कोणते अधिकार कायद्यानं प्राप्त झालेले आहेत त्या संदर्भात आपण माझ्या व्हिडिओमध्ये तर पाहतोच, तरीसुद्धा दरम्यानच्या काळामध्ये केस चालू असताना जर पतीनं आपली प्रॉपर्टी वाडवडिलार्जित किंवा आपली प्रॉपर्टी विक्री करण्यासाठी जर काढलेली असेल तर अशा वेळी केसवर त्याचा काय परिणाम होतो का हे आपण महत्त्वाचं पाहत आहोत मित्रांनो. समजा डीव्हीची केस दाखल झालेले आहे आणि केस स्टँड झाले, केसच्या कार्यपद्धतीप्रमाणे केस चालू आहे आणि पत्नीला कळाले की आपला पती हा आपणला पोटगी द्यायला लागू नये म्हणून किंवा इतर कारणासाठी सदरची प्रॉपर्टी विक्री करत आहे, अशावेळी त्या प्रॉपर्टीमधील हिस्सा हा पत्नीला कायद्यानं मिळतो का हा महत्त्वाचा विषय बी इथे येतो. तर अशावेळी आपण जर पाहिलं तर महिलेनं अशावेळी मेहरबान कोर्टामध्ये वाटणी मागण्यासाठी दावा दाखल करू शकते. आता हा पतीविरुद्ध दावा दाखल करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पत्नीला पती विकत असलेली प्रॉपर्टी किंवा विकण्याचा प्रयत्न करत असलेली काही पुरावे जर मिळाले तर, समजा एखादं करारपत्र केलेलं असेल, त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात पेपरला जाहिराती दिली असेल विक्री करण्याच्या संदर्भात, तर असे काही कायदेशीर प्रूफ तुम्ही गोळा करून मेहरबान कोर्टामध्ये पतीच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा तुम्ही मागू शकता. त्यामुळे तुमच्या डीव्हीच्या केसवर कोणताही त्याचा परिणाम होऊ शकत नाही, कारण डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पत्नीला तिला झालेल्या शारीरिक मानसिक जे काय छळ घरगुती याच्यामध्ये झालेले असतात त्याचे संरक्षण मिळत असते. आणि दरम्यानच्या काळामध्ये पतीनं जर प्रॉपर्टी स्वतःची किंवा वडिलाची मिळकत विक्री करण्यासाठी काढलेली असेल तर किंवा तो करत असलेला व्यवसाय विक्री करण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशावेळी तुम्ही तुमच्याकडं जे ॲफिडेविट करणं, तुमच्या पतीनं जे मालमत्तेचं ॲफिडेविट मेहरबान कोर्टाकडे हजर केलेलं असतं, त्यावर तुमच्या केसमध्ये तुम्ही तुमची नुकसान भरपाई म्हणजेच पोटगी मागू शकताय. आणि जर तुम्हाला समजलं की सदरची प्रॉपर्टी किंवा दुकान विकण्याचा प्रयत्न पुराव्यानिशी करत आहेत, तर अशावेळी तुमच्या केसवर कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही आणि तुम्हाला कायदेशीर हक्क आणि अधिकार आहेत. तुम्ही सेपरेट दावा दाखल करून सदरच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा मागू शकताय. अशाच काही कायदेशीर प्रक्रियेसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शक्यतो कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.